मौसूद असे हिरव्या मुगाचे वडे बघा ना, दिसायला किती मस्त चटपटीत दिसतात आणि इतके मौसूद होतात ना, कुठेही तुम्हाला फ्राय करण्याची गरज नाही बरं का, म्हणजे अजिबात खूप जास्त तेल वापरण्याची गरज नाही. हिरव्या मुगाचे करू शकता किंवा डा सालाची डाळ असते त्याचे करू शकता. हे मूग भिजत घालण्याची सुद्धा गरज नाही, अगदी मनामध्ये आणलं ना की अर्ध्या ते पाऊण तासामध्ये हे तयार होतात. रेसिपी शिकायची तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय चटपटीत मुगाच्या डाळीचे वडे, ते सुद्धा न तळता केलेले. आणि या रेसिपीचं क्रेडिट जातं सिनियर सवंगडी ग्रुपच्या सौ स्मिता मोहिते यांना. मूग डाळीचे वडे करण्यासाठी आपल्याला लागेल एक कप हिरवे मूग किंवा सालाची मूग डाळ, एक टेबलस्पून बारीक रवा, एक टेबलस्पून दही, एक टीस्पून हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, पाव टीस्पून काळी मिरी पूड, एक टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टीस्पून बारीक चिरलेला कढीपत्ता, दोन चिमूट खाण्याचा सोडा आणि एक टेबलस्पून तेल. फोडणीसाठी आपल्याला लागेल दोन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडा कढीपत्ता, दोन टेबलस्पून ओल्या नारळाचा चव, एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर, एक टीस्पून पावभाजी मसाला, अर्धा टीस्पून मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, थोडासा लिंबाचा रस आणि कोथिंबीर. आता वडे करण्यासाठी इथं मी हिरवे मूग घेतले, तुम्ही सालाची मूग डाळ घेऊ शकता. यांना स्वच्छ धुवायचं आणि चाळणीवर दहा मिनिटं निथळायचं. दहा मिनिटांनी डाळ अशी थोडी चांगली निथळली गेली आहे, सुकलेली आहे. आता हे मूग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि याला बारीक दळून घ्यायचं. तर हे बघा, असं बारीक रवा कसा असतो तसं मी याला दळून घेतलं. हे काही बारीक पिठाप्रमाणे होणार नाही. आता याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढलेलं आहे, यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. सोबतच जेवढे मूग घेतले होते तेवढंच गरम पाणी घालायचं. एक कप गरम पाणी घालू, याला चांगलं मिक्स करूयात. गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आणि यावर झाकून पंधरा मिनिटं असंच ठेवू. पंधरा मिनिटांनी मूग चांगले भिजलेले आहेत. आता यामध्ये घालायचे दही, आलं आणि मिरचीची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा मिरपूड, तेल, चिरलेला कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि दोन चिमूट खाण्याचा सोडा. आता हे सगळं हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सोडा चांगला मिसळला गेला पाहिजे, त्यामुळे हे सगळे जिन्नस चांगले एकजीव करायचे आणि आपलं हे वड्याचं मिश्रण तयार झालं. आता हाताला तेल किंवा पाणी लावायचं आणि अगदी छोटे छोटे वडे करून घ्यायचे. लिंबा एवढा छोटा गोळा घेतला, हातावर मध्यम जाडीचे वडे थापायचे. हे बघा या पद्धतीने. आता तेल लावलेल्या चाळणीवर हे वडे ठेवून द्यायचे. तर असेच आपण सगळे वडे करून घेऊयात. सगळे वडे केले, चाळणीवर काढले. आता खालच्या भांड्यात पाणी उकळायला ठेवले, त्यावर ही वड्यांची चाळणी ठेवायची, याच्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं मध्यम आचेवर वाफ द्यायची.
पंधरा ते वीस मिनिटांनी वडे मस्त वाफाळलेले आहेत. याला आपण असं हात लावला तर मिश्रण हाताला चिकटत नाही, याचा अर्थ ते शिजलेले आहेत. गॅस बंद करू आणि उरलेले वडे असेच वाफवून घेऊ. तर सगळे वडे वाफवून घेतले, हे पूर्ण गार झालेले आहेत. आता याची फोडणी करूयात. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी चांगली तडतडली की घालायचे जिरं, हिंग, कढीपत्ता. आता यामध्येच ओला नारळाचा चव घालूयात आणि याला चांगलं परतून घेऊ. नारळाचा चव परतला, आता यामध्ये घालूयात पांढरे तीळ, पावभाजी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा कप पाणी घालू आणि याला पुन्हा मोठ्या आचेवरच चांगलं परतून घेऊ. पाणी घालून याला चांगलं परतलं की मसाले करपले सुद्धा जात नाहीत आणि चांगले शिजले जातात. आता यामध्ये तयार केलेले वडे घालू आणि याला मस्त असं परतून घ्यायचं. तर हे बघा, वडे मस्त परतलेले आहेत. शेवटी चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस घालायचा आणि याला चांगलं मिक्स करून गॅस बंद करायचा. अगदी दोन मिनिटांनी लगेच गॅस बंद केला, कारण लिंबाचा रस घातल्यावर याला जास्त शिजवायचं नाही. आणि हे घ्या, आपले न तळता केलेले मस्त असे मौसूत हिरव्या मुगाचे चटपटीत वडे तयार झाले. तर बघितलं किती छान रेसिपी आहे. हिरवे मूग घ्या किंवा सालाची मूग डाळ घ्या, स्वच्छ धुवायची, मिक्सरला फिरवायची, त्यामध्ये सगळं साहित्य घालून थोडा वेळ भिजत घालायचं आणि वडे वाफवायचे. वाफवल्यानंतर असे सुद्धा खाता येतात किंवा तुम्ही आपण दाखवलं तसं परतून सुद्धा खाऊ शकता. आणि thank you very much स्मिताताई, ही रेसिपी आमच्यासोबत शेअर केली त्यासाठी. तरीसुद्धा बघणाऱ्यांना सांगते, तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये जरूर विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.